मराठी-Hindi वादाचं राजकारण भाजपा हाणून पाडणार आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत रणनीती ठरली आहे. मराठी हिंदीवरून सुरू असलेल्या राजकारणाला आता मराठी अभिजात भाषेचा दर्जा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळेच झाल्याचं भाजप लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. दर्जा मिळाल्यानं त्याचा मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कसा फायदा होणार आहे हे जनतेत जाऊन सांगितलं जाणार आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, एकीकडे हिंदी भाषा सक्ती आणि दुसरीकडे आता मराठी हिंदी या वादाचं राजकारण हाणून पाडण्यासाठी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचा प्रचार भाजपकडून केला जाणार आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने शालेय शिक्षण संस्थ ह्याच्यामध्ये त्रिभाषा सूत्र वापरलं जातं आणि त्यामध्ये प्रामुख्याने हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून निवडण्यासाठी सांगितलं जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा वाद आहे तो पेटलेला पाहायला मिळतो आणि त्यासाठी मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये महत्वाची भाषा आणि आहे, कारण की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे याचाच कुठेतरी पुन्हा एकदा भाजपकडून प्रचार होताना पाहायला मिळणार आहे, कारण की आमच्या सरकारच्या काळामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यामुळे हा पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेतरी भाजपला भीती आहे की हा पुन्हा नरेटिव्ह सेट करून याचा फटका पडू शकतो, त्यासाठी हा प्रचार केला जाणार असल्याचं सांगितलं जातं.
ठीक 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 गणेश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर भाजपला स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये फटका बसू नये यासाठी भीती आहे आणि म्हणूनच लोकांपर्यंत आता मराठी भाषेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबाबतचा प्रचार केला जाणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.